नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना त्यांच्या आईकडून आनंद मिळेल आणि तुम्हाला व्यवसायात चांगले उत्पन्न मिळेल कामे वेळेवर होतील मित्रांकडून सहकार्य मिळेल नवीन कामांचे नियोजन होईल प्रवास यशस्वी होतील आणि संपर्क लाभदायक ठरतील दुपारी सावध राहावे लागेल अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका उत्पन्न कमी होऊ शकते आणि अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे संध्याकाळी व्यवसायात अस्थिरता राहील आणि नोकरीत जपून काम करावे लागेल वाहन वापरताना काळजी घ्या वैवाहिक जीवनात शांतता राहील आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा वृषभ राशी आज या राशींच्या लोकांचे काम आणि नफा वाढेल विरोधकांचा प्रभाव कमी राहील नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्रवासाची संधी मिळेल दुपारनंतर तुम्हाला भावाभिणींचे सहकार्य मिळेल आणि तुमचे शौर्य उत्कृष्ट राहील संध्याकाळी आनंद होईल आणि योजना यशस्वी होतील आर्थिक बाबतीत पुढे राहाल आणि फालतू खर्चावर नियंत्रण राहील व्यवसाय सामान्य असेल परंतु नोकरीमध्ये कठोर परिश्रम करूनही अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत तुम्हाला तुमच्या प्रियकराचे सहकार्य मिळेल आणि अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांसाठी कामात सकाळी अडचणी उद्भवू शकतात परंतु त्यानंतर उत्पन्नात वाढ होऊन कामाला गती मिळेल कुटुंब आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल वादात विजय मिळेल दुपारनंतर नशीब पूर्णपणे अनुकूल राहील तुम्हाला न्यायालयीन खटल्यांमध्ये यश मिळेल आणि अवघड कामे सहजपणे पूर्ण करण्यात यश मिळेल व्यवसायात तुम्हाला नवीन फायदेशीर सौदे मिळतील आणि नोकरीत अनुकूल काळ येईल आजचा उपाय आज हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावावा कर्क राशी आज या राशीच्या लोकांच्या कामात सकाळची वेळ सुधारणा आणेल नवीन कामाची शक्यता निर्माण होईल आणि आर्थिक सहकार्य मिळेल उत्पन्नही चांगले राहील तुम्हाला तुमच्या मुलांकडून मदत मिळेल प्रवास लाभदायक होईल आणि काही बहुप्रतीक्षित काम पूर्ण केल्याने आनंद मिळेल दुपारनंतर वाद होण्याची शक्यता राहील आणि अनावश्यक काळजी होईल संध्याकाळी व्यवसायात सुधारणा होईल आणि नोकरीत चांगली संधी मिळेल तुम्ही तुमच्या प्रेमळ जोडीदाराला भेटाल आणि वैवाहिक जीवन समाधानकारक राहील आजचा उपाय आज गणपतीला मोदक अर्पण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना सकाळच्या उत्पन्नात मंदी आणि अत्यंत तणावाचा सामना करावा लागू शकतो नवीन प्रयत्न यशस्वी होऊ शकतात विरोधक सक्रिय राहतील आणि आळस अधिक राहील दुपारनंतर वेळ अनुकूल होईल सर्व आवश्यक कामे पूर्ण होतील उत्पन्न वाढेल आणि मदतही मिळेल धार्मिक स्थळांना भेटी देण्याची शक्यता आहे संध्याकाळची वेळ पुन्हा चिंताजनक असू शकते उत्पन्नात घट आणि अनावश्यक गुंतागुंत संभवते आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न चांगले राहील आणि काम अपेक्षेप्रमाणे होईल दुपारी समस्या उद्भवू शकतात ज्यामुळे तणाव वाढू शकतो सर्व कामे काळजीपूर्वक करा संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल आर्थिक प्रगती होईल आणि वेळ आनंदात जाईल जुन्या ओळखींची भेट होईल व्यवसायात आवश्यक कामच करा आणि नोकरीत सतर्क राहा प्रेम संबंधांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे परंतु वैवाहिक जीवन अनुकूल राहील आजचा उपाय आज हनुमानजींना लाल फुले अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल समस्या संपतील आणि योजना यशस्वी होतील अतिरिक्त काम होईल विरोधक पराभूत होतील आणि नवीन कारे साध्य होतील कोर्टाच्या कामात यश मिळेल दुपारी भावांसोबत वाद होऊ शकतो संध्याकाळी व्यवसायात यश मिळेल बेरोजगारांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि नोकरीत यश मिळेल तुमच्या नाराज जोडीदाराला पटवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांचे सकाळची वेळ उत्पन्नात वाढ होईल शौर्य उत्तम राहील आणि भावाभहिणींचे सहकार्य मिळेल तुमच्या कामात यश मिळेल पाहुण्यांचे आगमन होण्याची शक्यता आहे आणि अचानक सहलीची शक्यता आहे दुपारनंतर सावध राहा कारण उत्पन्नात घट आणि खर्चात वाढ होऊ शकते कामात अडथळे येतील पण संध्याकाळी परिस्थिती सुधारेल विरोधक शांत होतील आणि समस्या सुटतील आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा धनुराशी आज या राशीच्या लोकांची अशा गोष्टी करण्याची इच्छा असू शकते ज्याचा तुम्हाला नंतर पश्चाताप होईल म्हणून सावधगिरी बाळगा आणि तुमचे विचार कुटुंबासमवेत सांगा मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि दुपारी काही मोठ्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे नोकरीत बदलाची संधी मिळेल आणि व्यवसायात अचानक लाभ होण्याची शक्यता आहे सर्दी अलर्जी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो वैवाहिक जीवनात मधुरता वाढेल आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना काम जास्त असेल पण उत्पन्न कमी असेल कर्जाशी संबंधित समस्या कायम राहतील नवीन कामातही अडथळे येतील दुपारनंतर सुधारणा अपेक्षित आहे तुम्हाला समर्थन आणि आनंदाची बातमी मिळेल वादातून सुटका मिळेल संध्याकाळ चांगली जाईल आणि अपेक्षा पूर्ण होतील तुमच्या प्रियकराच्या कृतीमुळे त्रास होऊ शकतो तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल आजचा उपाय आज शिवाल्यात तुपाचा दिवा लावावा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांच्या कामात विलंब आणि अडचणी येऊ शकतात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होईल अनावश्यक कामात वेळ वाया जाईल ज्यामुळे दुहक होईल दुपारनंतर आर्थिक स्थिती सुधारेल आणि स्थायी मालमत्तेतून लाभ होईल कामाबद्दल उत्सुकता राहील जे रागावले होते ते मदत करतील संध्याकाळी कामाचा ताण जास्त असेल पण तुम्हाला सहकार्यही मिळेल आजचा उपाय आज दुर्गा देवीला हलवा अर्पण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची चिन्हे आहेत खंडित कामात प्रगती होई कोर्ट केसेसमध्ये यश मिळेल आणि शत्रूंना नमते घ्यावे लागेल कौटुंबिक मालमत्तेशी संबंधित निर्णय तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे मुलांकडून आनंद मिळेल आणि कामही जास्त होई नोकरदारांना संध्याकाळी व्यवसायात अडचणी येऊ शकतात आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा